आज मी बनवत आहे छोले मसाला. एकदम रेस्टॉरंटसारखंच टेस्टी आणि मस्त असा चमचमीत असा हा छोले मसाला बनवत आहे, तेही अगदी एकदम सोप्या पद्धतीने. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूयात छोले मसाले बनवण्यासाठी. आपण याला नॉर्मली मोठे हरभरे देखील बनतो. मी हे सर्वात आधी एक रात्रभर भिजत ठेवले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी याला कुकरमध्ये घालून तीन सिट्या देऊन घेतलेल्या आहे. बघू शकता, जास्ती पाणी घालायचं नाही, नॉर्मली थोडंसं पाणी घालून सिट्या देऊन घ्यायचं आहेत. आणि जे थोडेसे खडे मसाले मी येथे एका कापडमध्ये बांधून त्यामध्ये टाकलेले आहे. त्यामध्ये थोडीशी चहापत्ती देखील टाकली होती. दालचिनीचे दोन काड्या आणि दोन तमालपत्राची पाने घातलेली आहेत. त्याचबरोबर थोडंसं मीठ घालून याला आपल्याला तीन सिट्या देऊन घ्यायच्या आहेत. जर तुम्ही जास्त वेळासाठी भिजत नाही ठेवला तर तुम्हाला चार ते पाच सिट्याची जरूरत असेल, पण मी इथे रात्र भिजत ठेवले होते, तीन सिट्या देऊन घेतलेले आहे. त्याचबरोबर मी इथे कांदा मोठ्या आकारात कट करून घेतलेला आहे आणि थोडीशी हिरवी मिरची घालून याचा आधी मी पेस्ट बनवून घेणार आहे. अशा प्रकारे जर तुम्ही बनवला तर एकदम टेस्टी असा हा छोले मसाला बनवून रेडी होतो. त्याचबरोबर मी इथे टोमॅटोची प्युरी देखील बनवून घेतलेली आहे. आता हे सर्व एका साईडला आपण बनवून साईडला काढून ठेवायचं आहे, म्हणजे इझी आपण लवकरात लवकर बनवू शकतो. आणखी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. आता इथे छोले छानपैकी शिजून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. येथे मी याला येथे काढून पण बघत आहे, तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारे छानपैकी शिजून झाले पाहिजेत. आता हे मस्त शिजलेले आहेत. आपण याला साईडला असंच पाण्याबरोबर ठेवूयात आणि जे चहापत्ती आणि थोडेसे खडे मसाले घालून बांधून टाकलो होतो त्याला साईडला काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तमालपत्राची पानं, दालचिनी हे सर्व आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. आता येथे आपण पुढची प्रोसेस करूयात. मी येथे गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये दोन चमच इतकं ऑइल घेतलेलं आहे. आता हे छानपैकी गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जे आपण वाटून ठेवलेला कांदा होता ते घालायचं आहे. आता याला छानपैकी परतवून घेऊयात. अशा प्रकारे नक्की तुम्ही पण ट्राय करू बघा, खूपच टेस्टी भाजी बनवून रेडी होते. यामध्ये थोडंसं जिरा पण घालून घ्यायचं आहे. तुम्ही जिरा आधीच घाला, मी थोडं विसरले होते म्हणून नंतर टाकले. आता हे छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर थोडा अद्रक लसणाचा पेस्ट घालायचा आहे. आता याला छानपैकी आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. थोडीशी हिरवी मिरची पण घातलेली आहे मी. आपण येथे लाल तिखटाचा वापर करणार आहोत म्हणून मी हिरव्या मिरचीचा वापर जास्त केलेला नाही. त्याचबरोबर टमाट्याची प्युरी जे करून ठेवली होती त्याला यामध्ये घालून आपला छानपैकी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे छानपैकी परतून झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद, आवडीनुसार लाल तिखट आणि थोडंसं गरम मसाला घातलेला आहे. आता याला छानपैकी मिक्स करून घेऊयात. आता हे मस्त परतवून झाल्यानंतर आपण जे छोले साईडला काढून ठेवलं होतं ते यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. झटपट अशी ही टेस्टी छोले मसाला बनवून रेडी होतो. माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. बघू शकता त्याला यामध्ये घालून घेतलेलं आहे मी. तर छानपैकी आपल्याला याला चार ते पाच मिनिटासाठी मीडियम फ्लेवर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आपली मस्त अशी छोले मसाले रेडी आहे. आपण याला भाताबरोबर देखील खाऊ शकतो, त्याचबरोबर चपाती किंवा भाकर सगळ्यासोबत एकदम टेस्टी लागते. आवडीनुसार मीठ पण घातलेलं आहे मी येथे. मीठ प्रमाणात घालावा, कारण की आपण छोले शिजवत ठेवतो वेळेस त्यावेळेस थोडे टाकलो होतो, त्यामुळे योग्य प्रमाणात टाकावा. त्याचबरोबर थोडीशी कस्तुरी मेथी घातलेली आहे आणि कोथिंबीर देखील घातलेली आहे. आता याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम टेस्टी असा हा छोला मसाला बनवून रेडी होतो. दाटसर देखील बनतो. जर तुम्हाला आणखी पातळ जर पाहिजे असेल तर याचा थोडा पाण्याचा प्रमाण तुम्ही वाढवू शकता. हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.